खाल्लंयस तिथं आणि खरकाटी सगळे. तू का बरं अशी करायला लागली सांग. नाही तू उद्यापासून किचन मध्ये स्वयंपाक करू नको. ए काय म्हणतोय तिथं खरकट करायला कशी आली आहेस ग?
तुम्ही नाही
तुला नीट राहायचं का नाही?
नाही राहायचं मला.
मग ना वायली राहतोस तू, वायली राहतोस तुला.
वायली राहत नाही, वायली बी राहत नाही, वायली बी राहत नाही.
तुझी तुला काय घ्यायचं ते घे, तुला काय वाटून घ्यायचं ते घे. राहिलं माझी मला राहू दे.
हे सगळंच पाहिजे मला, देताय का?
कुठलं सगळं बोलव चार माणसं, चार माणसं बोलव, बोलव चार माणसं बोलव, बोलव तू
सगळं घर आहे तेवढं. चार माणसं का बरं बोलू? चार माणसं बोलवणार नाही, मी एकटीच खंबीर आहे. हा, चार माणसं इथं माझ्या थोबडा पुढे बसायला नाही. मी बसलो तुमच्या थोबडा पुढं नाही.
बोलव चार माणसं.
मी माणसंच बोलवत मी माणसंच बोलवत. काय माणसं बोलवणार आहे मी? माझी मीच मालकी एकटी. कुणाच्या इथं काय नाही, कुणाच्या इथं नाही नाही नाही.
मी म्हणे मी करायचं काय असेल ती
सगळं माझ्या विकत असं तर राहावं पाहिजे. राहा आत्ता आत्ताच राहावं पाहिजे. चला.
पुन्हा सगळं आम्ही कष्ट केलं कुठे गेलं, पैसा आमचा गेलेला सगळं सग सगळंच करतो.
हा, मग कष्ट गेले तर बघाय बघायला बघायला पुढच्या पुढं. नाही नाही, मग सगळंच करणार आहे मी.
हॅलो पाच मिनिटात मशीन पैसे आली ती भावला लावलंय. हा उगा हे करू नको तुला सांगतो या.
नाही, मला काय घेणं देणं नाही. राहायचं वाहिलं तर सगळं माझ्या माझ्या नावे करा आणि राहावं वाहिलं.
सगळं नाही, तुझी तुला एक खोली नावा करतो तुझ्या, एक खोली तुझी तुला कुठली घे आणि किचन किचन कट्यामध्ये यायचं नाही.
सगळं सगळं नावे करायचं माझ्या एकटीच्या. नाही, नकोच मला. हा, निम्म निम्म किचन करायचं.
उद्यापासून मला डबल कुलप लावायला लावलं तू.
मी मी बी डबल मग हे करेन.
हा काय करायचं ते कर मग.
हो, मग तुम्ही काय करायचं करा, करा काय करायचं करा.
हा
मी पेत नाही कोणाच्या बापाला. काय करायचं करा, मला काय घेणं देणं.
नाही इतकं निघून तर आमच्या बसणं
हा, तुम्ही निघून जावा, तुम्ही निघून जावा. तुम्हाला काय इथं बसायचं?
तू वाहिनी आमच्या बसणं.
माझी मी झोपली होती का आपली? तुम्ही का बरं इथं आला माझ्यापाशी?
तू तू नवऱ्याला तिथं खडखड पडलं या जाऊन वाटलं आम्हाला.
हा, मग धुवून काढा, धुवून काढा, पुसून काढा.
तू तुझ्या नवऱ्याला घे,
नाही दोन चार बाया कामाला लावा. तुमच्या पुणमीला तर जर लय काम न्याट लागत तर चार बाया लावा करा.
नव तू नवऱ्याला घे, तुझं तुझा नवरा तू वाहिलं राहा.
ए, मला नवऱ्याची बी काय गरज नाही.
माझ्या डोक्याला काय टेन्शन देऊ नको.
मला नवऱ्याची सकट काय गरज नाही. मला नकोच कोणच नको.
मग तू कुणाही जेव्हा राहते तिथं,
मी माझ्या माझ्या जीवावर असेल.
तू अजिबात राहू नको आमच्या इथं.
हा, मी उदातच नाही.
हा तुझी तू नवरा घेऊन कुठे पण जा, आमच्या आमच्या टकोराला ताप देऊ नको.
हा, तुम्ही जावा कुठे बी. हा हा, तुम्ही जावा.
हा आम्ही का बरं जाऊ?
तुम्ही काय करणार? आम्ही का बरं जाऊ? आ आम्ही का बरं जाऊ? काय चोरी केली काय तुमच्या तुम्ही जाणार?
पैसे दे मग, दी घरात पैसे दे मग.
हा, काय रुपये टाकलाय काय? हा, रुपये टाकलाय का?
मग मग का फुकट झाले काही?
फुकट झालंय.
फुकट होतं का?
हा, फुकट झालंय. दोन लाख रुपये गेले, नऊ लाख रुपये. नऊ लाख रुपये गेला असतं तर बंगला झाला असता.
दोन लाखात घर होतं एवढं,
या असल्या पत्रा टाकला असता का?
दोन लाखात घर होत नाही कुठं?
हा, होते रे, होणार नाही ना, होणारी वस्तू.
घरकुल होण्या साधं तू लागली तर मला हे नाटक करू नको. तुला काय घ्यायचं निम निम घे, शेरड निमे घे, मसर निमे घे.
मग मला काय घ्यायचं नाही आणि नेहमी नेहमी नाही, सगळं माझ्या नावे करा.
हा बरं शेरड मसर सगळी तुला घे.
आ, घरात माझ्या नावे करा.
घर नाही, घर एक खोली फक्त घे.
मग बसायचं बोंबलत बोंबलत नाही नाही, एका खोलीला मला बोल.
हा पहिली पहिली जुनी खोली आहे ती तुझी तुला घे.
हा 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 नाही, मी जुनी बी घेत नाही.
पहिली ती खोली आहे ती तुझी तुला घे. या नवीन खोलीत तू तू काय धिंगाणा घालू नको. तुझा काय अधिकार नाही तुला आता मी सा- सांगतोय.
ही खोली आणि किचनची खोली, दोन खोल्या द्या.
कुठल्या कुठली?
देताय का? ही खोली आणि किचनची खोली.
हा हा आम्ही कशा करा स्वयंपाक हॉलमध्ये करते का?
हॉलमध्ये करा नाही, पलीकडे करा. ही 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 बेडरूम आहे म्हणताय ना?
हॉल तुझी तुझी तो तू म्हण तू म्हण त्याला दोन लाखात एवढं घर झालंय, तू दोन लाखात किचन बांधून दाखव तेवढं.
हा, त्यात किचन करा की राहा. हा आ, मग पैसे देताय का?
हा नाही नाही तुझे तुझ्या पैशात तू बांध.
नाही नाही, पैसे नाही, मग बांधते ह्या खोलीत बांधते मी.
हा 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 ती मा नाही तुझी तू बांध.
हा. द्या दोन लाख रुपये द्या, दोन लाख रुपये द्या, ती खोली मी एकटी घेते.
ती पलीकडे मी चटणीला काढायला लागली ती खोली तर तू तुझी सेपरेट किचन कर.
हा हा नाही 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 नाही, येत येतच नाही मी मी निघतच नाही तर का किचन कर.
तिथं सेपरेट तुझी तुझं किचन कर. हो मला नवीन जाऊन माझा मला मी मी कुठल्या जाणत्या माणसाचा ऐकणार नाही.
बर हो का, तुम्हाला तुम्हाला गोडी सांगते मी, गोडी सांगते.
मी डायरेक्ट कुलप लावणार.
हा, मी सगळं जाणते माणसाला ऐकत नाही.
हा मी डायरेक्ट कुलप.
मी बी आहे, मी बी कुलप लागलं, तुम्ही बी आता उपाशी पडचाल, तुम्ही बी उपाशी मारणार मग.
हा तू उपाशी उपाशी मिली तर मग मी काय करणार नाही. हा आम्ही नाही मरत.
हा, आ, कसं मारत नाही? मी आहे तिथं.
हा आम्ही आम्ही मरत नाही, आम्ही दार लावून खावा.
हा, मी आहे की मग. हा, दार कसं लावू?
हा हा मग आम्ही बघू.
परत मग बाहेर निघायचं नाही वाटते. नाही नाही, परत बाहेर निघायचं नाही वाटते.
नाटक करू माझ्या सगळं. तू
हा, मग तुम्ही नाटकं करायला नाही माझ्यावर. अ ती मी माझं ऐका, चार लाख रुपये द्या, ह्या खोलीत मी राहते. देताय का नाही?
कुठलं चार लाख द्यायचं?
चार लाख रुपये द्या म्हणले तुम्हाला.
मी पैसे करायला घातले.
हा, घरात नाही, घरात तुमच्या राहत नाही ह्या. ही जुनी खोली घेतली, चार लाख रुपये द्या.
मी का बरं तुला पैसे देऊ?
पटतंय का? हा, मग मग बसा का बोंबलत, मग बसा बोंबलत, मग जावा आल्या रस्त्यानं.
बरं तर उद्या सकाळ स्वयंपाक करशील का तू?
हा, उद्या स्वयंपाक तुम्ही तर खाचाल का?
बर बर आज आज तुझा गॅस जर नाही बाहेर फेकून देणार तर तो बघ.
नाही नाही, तुम्ही तर खाचाल का? हा, आणि द्या फेकून, द्या फेकून.
तुला मी गोडीत सांगायला आलोय, तुला मी गोडीत सांगायला.
मी बी गोडीतच सांगते, मी बी गोडीतच सांगते,
तुझी तुला ती खोली की तुझ्या खोलीत आम्ही येत नाही काय नाही. तुला काय जनावर जना जनावर तुझी तुला सगळी घेऊन जनावर जीवा जगा नवरा बायको.
आणि मी बी गोडीतच सांगते. हा, नाही नाही नाही, आता काय भावाची गरज लागणार काय?
हा कोणाला?
हा, तुम्हाला आता काय चालू झालं की भावाची गरज लागणार का?
तुझ्यासारखे आग आग अगं तुझ्यासारखे रोज त्रास दिला गेला मला.
हा, नाही नाही, भावाची गरज लागणार काय?
हा भाव फक्त
घर खायचं का? भाऊ माझं काम आता बाहेर काम. हा, तेव्हा आता काय गरज लागणार वाटतंय भावाची?
तुझ्यासारखं हाय का कळकळ करायला तू?
हा, आता भावाला घेऊन राहिले ना, अहो लाज वाटली पाहिजे घर बांधून घेताना.
मग तुला लाज वाटली पाहिजे, तुला आहे का लाज?
हा, आणि भावाला वाहिलं घेऊन राहा म्हणताय, आता लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
मग तुला वाटली पाहिजे.
मला काय वाटले पाहिजे? मी म्हणते माझी मी एकटी बायला राहते.
हा कोण वाटली ते
हा, तुम्हाला वाटतं आता सगळं झालं आपलं म्हणून आता भावाला बी काढायचं.
का नवरा का टोचतो का तुला?
हा हा
हा? माझा माझा खर्च टाक आणि तुझी तुला तुला दोन खोल्या पाहिजे खर्च एका खोलीचा माझा दे.
नाही नाही तुम्हाला तर ह्या खोलीतून बाहेर काढायचे असले तर चार लाख रुपये द्यायचा, मी बाहेर निघणार.
आणि तुला तुला दोन खोली दे.
मग तुम्हाला कुठलंही पटतंय बघा, नाहीतर आल्या रस्त्याला बाहेर निघा.
मी मी चार लाख का बरं द्यायचं? मी घर बांधलंय, तू घर बांधले का?
का बरं द्यायचं म्हणजे? का बरं द्यायचं म्हणजे?
तू घर बांधले का? तू घर बांधले का?
नाही म्हणलं बया.
मग कशाला पैसे मागते?
हा, म- पैसे मला पाहिजे तर वाईला राहायचं म्हणल्यावर पैसे घेऊन राहणार.
मग मग तुझ्या तुझं नाव तुझ्या तुझ्या नवऱ्याला मागते, तुझ्या नवऱ्याला मागतो तू.
सगळं तुम्हाला राहू द्या, चार लाख रुपये फक्त द्या आणि माझी माझी भांडी द्या.
मला काय, मला मागा, तुझा काय अधिकार?
आणि तुम्ही कारभारी म्हणताय की?
मी कारभारी असून मग मला मागते का?
हा, मग कारभारी म्हणतो, पैसा दाबलाय तुम्ही, तुम्ही दाबलाय.
पैसेच नाही, कुठलं पैसे दाबायला इथं?
कुठं दाबले तुम्ही?
आ तुझ्या
मग काय म्हणताय? माझं एवढं घालून तेवढं घालून, मग पैसे कुठं आले तुम्हाला?
नवरा तुझ्या आई बाबा एवढी कशी करते बा, माडी माडी बांधली का आतापर्यंत?
हा, माझ्या आई बापाला दररोज रोज घराला जाते खुरपे घेऊन. त्यांना काय आहे? हा? मग तुमच्या आणि जनावरं, जित्राबं, जमीन, जागा सगळं कमवून ठेवलंय की. हा? आईच्या जीवावर जगलं तरी मी काय माझ्या हिमतीवर जगतोय मी, माझ्या हिमतीवर जगतोय. हा? आणि आता वारी ठेवायला चाललाय बे.
मग राणी वाहिली तुझ्या अंगातलं गोमाया, तू वाहिली राहा.
माझ्या अंगात गोमास नाही ना तू मला चार चार लाख रुपये द्या, माझी मी जुने करून हा, मग मला व्हायला राहा म्हणायचं आजपासून.
हा, मी अजिबात रुपये देत नाही. मी हा हा बर, मी घराला सगळ्या कुलप लावणार आहे, तुला सांगतोय.
हा. लावा लावा कुलप.
बाद झाली तुझी नाटक आता.
हा, तुमची नाटकं बाद झाली.
मी सगळ्या घराला कुलप लावणार.
आज सगळ्या घराला कुलप लावली तर तुम्ही बी उपाशी मारणार.
मी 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 वरच्या तिकडे जाऊन राहणार निवांत.
एवढी टाळी वाजवून असाल तुम्ही. हा, राहा राहा तिकडं तिकडं राहणार, मला माहिती आहे की तुमच्या अंगात किती गोम आहे मला माहिती आहे.
हा हा मी तिकडे जाऊन राहणार निवांत. मी तिकडे जाऊन राहणार निवांत.
राहा राहा.
हा, तू बघ, तिकडे जाऊन राहत असतो मी.
हं, राहा. कुठं जाऊ द्या आवा भाऊजी, मुंबई पुण्याला तुम्ही गेला तरी मला काय बिघडत नाही.
तुला तू माझ्या घरात राहायचं नाही फक्त, आणि मला काय तोंड दाखवू नको.
मी निघतच नाही, मी निघतच नाही बाहेर.
हा
हा, मी निघतच नाही,
निघ म्हणजे निघत नाही कशी निघते तू?
निघतच नाही.
आजचा स्वयंपाक तुझा शेवट झाला म्हणून समज. कुठला पण जा कुठला पण जागीरदार येऊ दे.
आजचा स्वयंपाक, आजचा स्वयंपाक तुमचा बी शेवटचा झाला म्हणून समजा.
हा हा कुठ कुठला पण जागीरदार येऊ दे माझ्यापाशी.
हा.
हा, माझ्यापाशी येऊ दे, कुठला पण जागीरदार येऊ दे, माझी मी बघतो कसं करायचं ते. नीट सांगितलं गोडी गुलाबाने सांगितलं तर तिला कळना. वायलं राहा म्हणलं तर हिला नुसतं फिंदे घाला येतं ना, वायली कशाला राहील, फिंदे घाला येतो इथं. रोज धिंगाणा घालायचा घरातनं, खरकाट टाकायचं. हाय ती माणसं मोलकरीण, हाय ती दुसरी माणसं पुसायला झाडायला, खायाची ही करून भांडी भरवायची ही. बर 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 बर, आजचा स्वयंपाक तुझा शेवटचा एवढं लक्षात ठेव. आता तू दाव करून किचनमध्ये स्वयंपाक स्वयंपाक आता इथून पुढे केला तर बघतो कुलूप लावणार काय, मला पण गरज नाही, चुलीवर मांडतो तिकडं. बाद झालं नाटकं, कोणाचं ऐकाय न ग आणि कोणाचं काय ना ग. ही अवलादी ही नाही त्या त्या शानीची शानी नाही ती, एवढी सांभाळून घ्यायजोगी शानी नाही ती. मी घर बांधून मलाच म्हणते चार लाख दे, का हिच्या काय बापाला मला ठेवा दिले का पैसे दहाच लाख, त्यातलं चार लाख मागती या. आई बापाच्यात गेली तर आण खायची मुश्किल होती या, आणि हिथं लागते हिथं उड्या मारती या, चांगल्या खोल्या बळखावती या. हातपाय मोडलं होतं घर बांधताना.
काय होया ते होऊ द्या. मी आता इथून पुढं दिलं नाही. आता किचन किचनमध्ये स्वयंपाक आजचा शेवटचा दिवस स्वयंपाक. किचनमध्ये काय जगांना नावं ठेवू दे नाही, गावांना नावं ठेवू दे नाही, आ- कोणी बी नावं ठेवू दे, घरातले नावं ठेवू दे, पण किचनमध्ये स्वयंपाकच करू देत नाही. ती तिला करू त्या खोलीत तकड गॅस मांडून. रोज ही कोण खी खरकाट ही जागीरदार खरकाट ठेवायची न येऊन पसरायची त्या खोलीत.